संध्याकाळच्या वेळेस गेले ना थोडीशी ना गर्दी असते. एकदम असं सकाळच्या वेळेस गेलं ना तर गर्दी कमी असते.
आतमध्ये
हो हो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 5:15 झालेले आहे संध्याकाळचे आणि काही दिवसांमध्येच परिबेलाची स्कूल चालू होणार आहे. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, ऑलरेडी लिस्ट आलेली आहे स्कूलमधून, कोणत्या कोणत्या वस्तू पाहिजे आहे परिबेलाला, तर ते आम्ही घ्यायला जाणार आहोत. आणि <laughs> बाकीचं जे घरातलं जे फ्रूट्स व्हेजिटेबल्स जे घरातलं छोटं मोठं जे वस्तू असतात ना ते घ्यायला चाललो आहोत. आता ही परीची लिस्ट आहे आता, आणि पेन पण घेतलेला आहे आम्ही सोबत आणि बेलाने पण आणलेली आहे. हे बघा, हे हो, हे बेलाचे. तर आता या सगळ्या वस्तू घ्यायला जायचं आहे, तर उशीर तर लागणारच आहे. आणि आपल्या इथे माहिती नाही आता कसं आहे, कारण की आता आता इथे राहतो तर त्यामुळे आता आपल्या भारतामध्ये स्कूलचा पॅटर्न कसा आहे तर माहिती नाही आहे, पण इथे कसं असतं तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मला एक कमेंट पण आली होती, कोमलताई परिबेलाच्या स्कूलचं कसं असतं तर ते पण आमच्यासोबत शेअर करेल, तर मी नक्की शेअर कर, तर मी ते नक्की शेअर करणार तुमच्यासोबत. चहा घेतला, तयार झालेलो आहोत आणि निघतो आता. परिबेला तर एक्सायटेड आहे त्यांच्या स्कूलच्या वस्तू घेण्यासाठी आणि संध्याकाळी छानसा असा बेतसुद्धा करणार आहे. तर चला आता आम्ही निघतो आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. आजचं वातावरण इतकं भारी ना, म्हणजे ढगाळलेलं वातावरण आहे, पण या रस्त्याने आम्ही चाललो आहोत ना, इतकं भारी वाटतंय. आणि आम्ही चाललो आहोत माझ्या फेवरेट शॉपमध्ये ग्रँड फेजला. तिथे व्हेजिटेबल्स पण घ्यायचे आहे आपल्याला आणि फ्रूट्स पण घ्यायचे आहे.
आणि चेरी टोमॅटो.
हो, बेलाचे फेवरेट चेरी टोमॅटो. बेला काऊस बघ, काऊस बघ तिथे, हे बघ समोर आहे.
कुठे?
इथे शेतीचा एरिया आहे या साईडला आणि व्हेजिटेबल्स पण घरात नाही आहे, फ्रूट्स पण संपलेले आहेत. आणि परिबेलाच्या स्कूलसाठी ज्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या आम्ही नंतर घेणार आहोत, म्हणजे व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स घेऊन झाल्यानंतर, कारण की कसं त्याला वेळ लागणार आहे आणि एक एक वस्तू शोधावी लागणार आहे आम्हाला, त्यामुळे. आणि दोघी तर एकदम खुश आहे, हे घ्यायचं ते घ्यायचं. आणि आपण पण तसंच सुट्ट्या संपत आल्या, शाळा चालू व्हायची तर आपल्याला पण असं बॅग नवीन, मग पावसाळा असायचा तर मग आपल्याला अम्ब्रेला, मग सँडल, न्यू बुक्स, ती एक्साइटमेंट वेगळीच असते. आणि ती परिबेलाची बघून मला म्हणजे त्या गोष्टी मी फील करू शकते.
पाऊस येईल मला असं वाटतं.
थोडं क्लाउडी तर झालेलं आहे,
हो ना.
पाऊस येऊ शकतो. सकाळी आला होता थोडासा.
आला होता का?
हो, सकाळी आला होता बाबू. Have a nice day, bye.
चल.
सर्व सामान घेऊन झालं. चला, चला लागल भाऊ. हे खूप इम्पॉर्टंट आहे.
काय?
कोथिंबीर तर लागते.
कोथिंबीर.
कोथिंबीर नाही, कोथिंबीर. कारण की आल्याला सगळ्यात अगोदर शॉपमध्ये मी जेव्हा येते ना, सगळ्यात अगोदर कोथिंबीरच घेते ना.
कोथिंबीर मला खूप आवडते.
भाजी त्याच्याशी अपूर्णच आहे.
मम्मासाठी कोथिंबीर लाईफ आहे. आता आपण स्कूलचं स्टफ घ्यायचंय.
स्कूलचं स्टफ घ्यायचं आहे.
स्कूलचं गोष्ट. मी करू?
ए बाबू, ते खूप हेवी बाबू.
तू मला हेल्प कर.
हा.
मी असं इथे येऊ. एकच मग क्लास नाही होणार. मी माझ्या एकच होणार.
अरे बेला बेल्ट लावला, सीट बेल्ट.
हा.
चला आता निघूया आणि जाऊया शॉपमध्ये
दुसऱ्या शॉपमध्ये आता
ऍक्शन.
स्कूल सप्लाईज बघायला.
School surprise.
Supplies नाही, सप्लाईज.
सप्लाईज. आपलं स्कूल स्टेशन आहे
हे कोमलने लावलंय मिरची,
आपलं स्कूल तुला मिरची खायची मग खा.
जी आपण इथे रोमला नाही कुठे तर घेतली होती का?
आपण इथे घेतलं ना, नेपल्सला घेतली ना.
इडलीला.
नेपल्सला. हा, तिथे
इडलीला.
इडलीला. अगं इटलीला ग.
ही मुद्दामून म्हणते बरं का, ही मुद्दामून म्हणते तशी.
नाही.
मुद्दामूनच म्हणते ती.
नाही, इडली. मग मला ते मिक्स झालं.
आपण इथूनच आता इथून जवळच जे आहे तिथे जायचं का आपल्याला?
इडली इडली इटली इटली नाही, इटली.
हो, तिकडे नाही, तिकडेच जाऊ आपण, कारण की दुसऱ्या ठिकाणचं जे शॉप आहे ना ते लांब राहील थोडं, मला असं वाटतं नाही का.
आणि मला
नंतर साईडला थोडी गर्दी राहील आता.
हो, म्हणूनच
मार्क आणि हे हे आणि हे आणि हे हे काय?
हळूहळू पळू नका. तर आम्ही चाललो आहोत शॉप. इथे टाक बेला, हां ठेवून दे, टाक त्याच्यात. Good.
No running.
No running, yes.
संध्याकाळच्या वेळेस गेले ना थोडीशी ना गर्दी असते. एकदम असं सकाळच्या वेळेस गेला ना तर गर्दी कमी असते.
मम्मा, थोडी थंडी आतमध्ये गरम राहणार का?
हो हो, वारा सुटलाय ना पहिला, त्यामुळे मग थंडी वाजते. बेला म्हणते थंडी वाजते तिला. मध्येच ढगाळलेलं वातावरण आहे, मध्येच ऊन येते. पण वेदर चांगलं आहे आजचं.
मला हे लागतं.
हे सगळं असं मेन्शन केलेलं आहे काय काय घ्यायचं आहे. तर आम्ही स्टार्ट करतो.
वेगवेगळे घेतले बास्केट.
हो, दोघांनी वेगवेगळे हो घेत. आता वस्तू तर शोधावं लागणार आहे.
ओके, ग्लू घेतला मी.
बेलाला परीला माहिती तर ती पटकन पटक घेते.
तिला माहिती आहे. 36 भेटले, हे दोन घ्यायचे. परी तू घेतले?
हे पण मग स्टील्स अलाउड नाही, स्टील्स अलाउड नाही स्कूलमध्ये.
बेला हे तुझं पकड.
तुम्हाला स्कूलमध्ये स्टील्स अलाउड नाही. तशी बोलते.
Unbreakable white board plus dry wipe pen पाहिजे आणि प्लस वायपर.
आपलं हे पण पाहिजे का सीझर्स?
सीझर तर बघते मी आता, सीझर आहे ना.
कुठल्या पेजवर?
हा, सीझर्स.
हे बघा, हे व्हाईट ग्लू स्टिक पण पाहिजे, 4 घ्यायचे.
कोणते हे?
Colour pencils, yes, colour pencils 2 packets.
प्रीट का? I think हे बघ, हे प्रीट इथे आहे. किती घ्यायचे?
त्यांनी रेड कलरचे त्यांनी मेन्शन केले.
रेड का?
हो, रेड कलरचे त्यांनी मेन्शन केलेले आहे इथे.
रेड तर नाही आहे ते, पण I think ठीक आहे.
हां ठीक आहे, अजून एक पॅकेट घेते मग मी.
ठीक आहे.
ओके ठीक आहे, आता आम्ही बघतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो.
मम्मा, हे Fluffy pen.
हो बाबा, एवढ्या छोट्या छोट्या वस्तू किती शोधावं लागतंय ना.
सोनं पण सर्व नाही मिळत इथे.
हो ना, हाफ हाफ तुम्हाला म्हटलं 3-4 शॉपमध्ये म्हणजे ऍटलिस्ट दुसऱ्या शॉपमध्ये अजून एका शॉपमध्ये जावंच लागणार. इथे परीचं वेगळं आहे.
पेन्सिल.
अरे हे आपल्याकडे आहे का
हा बघ.
काय? हा हा हाय माझं रूम मध्ये लेबल्स आहे.
व्हाईट अडेसिव्ह लेबल्स? ते लेबल्स का?
हो ना का?
ठीक आहे.
तुम्हाला कलरफुल पेन्सिल्स पण लागताय.
आपल्याला हा पायलट पेन लागणार आहे.
हो ठीक आहे, बघते मी त्या साईडला.
अजून शार्पनर नाही मिळालं
हे शार्पनर
आणि हे फोल्डर्स नाही मिळाले.
हां,
फोल्डरसाठी आपल्याला दुसऱ्या शॉपमध्ये जावं लागेल.
माझं पण आहे. कलरफुल पेन्सिल
काय वस्तू इथे मिळाल्या त्या वस्तू आम्ही घेतलेल्या आहे आणि ज्या वस्तू मिळाल्या नाही त्याच्यामध्ये क्रॉस करतोय, म्हणजे दुसऱ्या शॉपमध्ये इझिली.
हा, मग इथे फोर आहे, फोर आहे.
4 आहे ना, पण हे छोटे बाबू प्लेटो आपल्याला 4 याचं मोठं पाहिजे,
हा, तेच राहू दे.
चांगलं आहे मग.
छोटे. आता एवढं सगळं जे सामान आहे ते मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मटार भेटले मला, फ्रेश नाही भेटले, तर मग मी काय करते, फ्रोझन मटार आणून ठेवते. 2 पॅकेट घेऊन आले मी. आणि न्यूट्रिशन स्कोर आहे ए. चला आता हे पटकन सामान ठेवून देते, फ्रुट्स पण ठेवून देते आणि इथे मी आता हे व्यवस्थित लावून देते.
सगळ्या वस्तू आणल्या आम्ही आणि बेलाच्या आणि परीच्या ज्या वस्तू आहेत त्या सिमिलरच आहे, पण या सगळ्या ज्या वस्तू आहे या फक्त परीच्या आहे, बेलाच्या खाली बॅगमध्ये ठेवलेल्या आहे. आणि तिच्या सेम वस्तू दाखवण्यापेक्षा मी विचार केला का फक्त आता परीच्याच दाखवते.
म्हणजे सिमिलर.
एक दोन म्हणजे एक दोन वस्तू थोड्या वेगळ्या आहे, पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलं स्टार्टिंगलाच का ऑलरेडी पेजेस देतात. कुठे ठेवलं बाबू ते पेजेसचं?
काय पाहिजेस?
ते तुला मेन्शन केलेलं होतं ते कुठे गेला?
ते काय माहिती कोठे गेला? मला
तिकडे येते बरं, टेबलवर येते, समोरच्या टेबल ते. एक मिनिट, आपण फॉर एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवते कसं असतं. तर बेलाच्या वेगळ्या वस्तू होत्या, परीच्या वेगळ्या वस्तू होत्या आणि त्या वस्तू सेम घ्याव्या लागतात. जेव्हा स्कूल चालू होते तेव्हा त्या अगोदरच आहे ना या हे जे पेजेस आहे हे पाठवतात.
हे बेलास आहे.
हा, हे बेलाच आहे, जस्ट एक्झाम्पल दाखवते. आता बघा, हे एक पेज आहे, तर तिथे ना वस्तू मेन्शन केलेल्या असतात का अशा अशा वस्तू घ्यायची आहे. तर आता ही वस्तू आहे ती 2 घ्यायची आहे, ही पेन, हे पेन आहे तर एक वेळेस घ्यायचं आहे, हे कलरचं आहे एक घ्यायचं आहे, तर हे जे स्टिक आहे ब्लू स्टिक आहे ते 4 घ्यायचे आहे, परत एक white labels for naming book आहे ते एक घ्यायचं आहे.
एक घेतले आपण ते.
अगं मी जस्ट एक्झाम्पल देते ना.
हा,
तर अशा वस्तू घ्यायच्या असतात. तर मग या वस्तू ज्या असतात त्या पूर्ण वर्षभराच्या असतात आणि या सगळ्या ज्या वस्तू आहे परी स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे. आणि तिचं तुमचं एक स्पेशल असा लॉकर, स्पेशल लॉकर असतं का परी स्कूलमध्ये?
लॉकर असं नाही, ते एक टेबल खाली एक एवढं मोठा ट्रे असतो आणि ते रूम मध्ये एक ड्रॉवर असतं.
ओके, म्हणजे प्रत्येकाचे ना स्कूलमध्ये ना नावाचे असे ड्रॉवर असतात, तर त्याच्यामध्ये या वस्तू ठेवतात. म्हणजे या, एक मिनिट थांब बाबू हा.
मला माहिती आहे ते तुझं ते
तर त्याच्यामध्ये काय असतं का हे जे फोल्डर्स आहे ना, या फोल्डरमध्ये तुम्ही वर्षभराच्या ज्या ऍक्टिव्हिटीज करतात त्या असतात, परत डॉक्युमेंट्स असतात, परत अजून तुम्ही स्कूलमध्ये जे एक्झाम असते तर त्याचे पेपर सुद्धा याच्यामध्ये ऍड करतात ना, आन्सर शीट वगैरे जे असते ते याच्यामध्ये ऍड करतात ना.
ते ते आन्सर शीट नाही आज करणार, पण ते आहे ना ते माझं काय माहिती.
हा, पण जस्ट एक्झाम आन्सर शीट असेल, ऍक्टिव्हिटीज असेल, काय डॉक्युमेंट्स असेल, तर सगळ्या या फोल्डरमध्ये असतात. आणि या फोल्डरचे सुद्धा कलर्स वेगवेगळे आहे, तुम्ही बघू शकता इथे. हा मोरपंखी कलर आहे, परत ब्ल्यू कलर आहे, व्हाईट कलर आहे, परत त्यानंतर अजून वेगवेगळे आहे, येलो कलर आहे. हे बघा, हे वेगवेगळे अशा फाईल्स आहे आणि हे फोल्डर्स आहे. आणि त्यानंतर मग हा एक हा व्हाईट बोर्ड आहे, त्याच्यानंतर ह्या बुक्स आहेत. हा बाबू नको ओपन करू. त्याच्यानंतर हे मार्कर आहे, शार्पनर आहे. शार्पनर पण असं पाहिजे का तो कचरा बाहेर आला नाही पाहिजे, तो कचरा आहे ना शार्प करून झाल्याच्यानंतर कचरा आतमध्येच राहायला पाहिजे, कारण की मग क्लासरूम मध्ये कचरा व्हायला नको. तर अशा टाईपचं शार्पनर पण ते मेन्शन केलेलं असतं. तर हे घेतलेलं आहे. त्यानंतर वेगळे पेन आहे, रोलर, आणि त्यानंतर मग हे स्केल आहे 30 सेंटीमीटरची. तर या दोन घ्यायच्या होत्या आणि 15 सेंटीमीटरच्या दोन घ्यायच्या होत्या.
मला एक पाहिजे, बेला दोन.
एक बेलाला दोन पाहिजे. तर या बुक्स घेतलेल्या आहे. स्पेसिफिक असं ते मेन्शन केलेले असतं कोणत्या बुक्स, या दोन, या दोन.
हे दोन आहे, एक फ्रेंचला, एक मॅथ्सला.
हो, त्याच्यानंतर हे एनवलप सारखंच आहे, पण हे कागदाचं नाहीये, प्लास्टिकचं आहे. तर याच्यामध्ये वेगळे डॉक्युमेंट्स वगैरे राहतील. त्यानंतर अजून हे एक पिंक कलरचे फाईल्स आहे. तुम्ही बघू शकता किती फोल्डर्स आहे आणि किती फाईल्स आहे आणि किती सारे डॉक्युमेंट्स वगैरे असतील आणि वर्षभरामध्ये किती सारे ऍक्टिव्हिटीज करत असतील. तर ते आहे वर्षभराचं. त्याच्यानंतर ही अजून एक बुक आहे.
हे मला कुठे
त्यानंतर भरपूर ऍक्टिव्हिटीज करतात, म्हणजे क्राफ्टिंग खूप करतात ऍक्च्युली स्कूलमध्ये.
क्राफ्टिंग.
म्हणजे होमवर्क किंवा स्कूलिंगमध्ये, स्कूलमध्ये सगळं शिकवणं वगैरे असतं, एक्झाम पण असते, पण क्राफ्टिंग पण खूप करतात किंवा काय स्टिक वगैरे करायचं असेल त्याच्यासाठी हे ग्लू पण खूप लागतं.
माझे
हो बाबू, ते
आणि हे मला हे आहे ना, हे असे स्ट्रेट लाईन्सचे मला चार घेऊ लागले, म्हणून मी सगळे कलर्स घेतले, ते चार होते.
हो हा. आणि हा वेगळा पेन्सिलचा बॉक्स आहे. त्याच्यानंतर टिश्यू पेपरचा एक वेगळा, अगं बेलाचा आणि दीदीचा आणि तुझं सेम आहे ग.
माझे
आणि त्याच्यानंतर पाऊच पण पाहिजे, शार्पनर पण वेगळ्या प्रकारचं पाहिजे, पेन पण असंच पाहिजे. त्याच्यानंतर हे एक आहे, हे पण वेगळं मेन्शन केलेलं होतं, तर ते एक घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे पेनचं तुम्हाला सांगितलं. आणि सेम अशाच वस्तू बेलाच्या पण आहे, पण 2-3 वस्तू ज्या आहे बेलाच्या त्या थोड्या वेगळ्या असतील.
आणि हे बघ, हे
आणि हो, आणि हे पण आहे, कारण की बेला आता फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे म्हणून थोड्या वस्तू तेवढ्याच आहे, पण थोड्या वेगळ्या आहे. आणि त्याच वस्तू आता परत मी दाखवलं तर मग एकदम सेम सेम होऊन जाणार. तर असं असतं इथे. मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं, इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग्स मी बनवत असते. इथे स्कूलिंग कसं असतं किंवा पॅटर्न कसा असतो. आता परी आणि बेला, परी तर इंग्लिश मिडियम स्कूलला जाते लक्झमबर्गमध्ये, बेला पण आता परीच्या स्कूललाच जाणार आहे. सिबलिंग असल्यामुळे ऍडमिशन इझिली झालं. अदरवाईज इथे इंग्लिश मिडियम स्कूलला ऍडमिशन होणं थोडंसं डिफिकल्ट आहे. पण जर सिबलिंग असेल तर मग जास्त चान्सेस असतात ऍडमिशन होण्यासाठी. तर मग ती गोष्ट मला खूप चांगली वाटली, कारण की सेमच टाइम असणार आहे स्कूलचा, परत सुटण्याचा पण सेमच टाइम आहे. त्यासोबतच अगोदर कसं होतं, बेला लक्झमबर्ग स्कूलमध्ये होती तर तिचा टायमिंग वेगळा, परी इंग्लिश मिडियम स्कूलला होती तर तिचा टाइम वेगळा, तर खूप डिफिकल्ट व्हायचं दोघांना आणणं. तरी बरं होतं, परीची स्कूल बस होती, पण बेलाला आणणं नेणं खूप हे होतं. पण आता सोबतच घेऊन जाणार, सोबतच घेऊन येणार. आणि मला खूप आनंद होतोय, बेला आता फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे आणि परी जाणार आहे फोर्थ स्टँडर्डला. आणि तिच्या बाजूलाच आहे ना बेलाचा क्लासरूम आहे, तर त्यामुळे परीचं इझिली लक्ष पण राहील.
क्लास होता.
तर ती पण खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मुलं इतके पटकन मोठे होतात ना, तर चांगलं वाटतं पटकन, म्हणजे असं वाटतं आपल्याला मोठे होऊ नये, पण चांगल्या जर गोष्टी घडत असेल ना मुलांच्या बाबतीत तर प्रत्येक आई वडिलांना आनंद होतो.
आणि दीदी मला
तसं मनोजला आणि मला सुद्धा खूप आनंद होतो नेहमी.
आणि दीदी मग चेक करायला पण येऊ शकते.
हो, दीदी तुला चेक करायला पण येऊ शकते. तर असं असतं इथे स्कूलमध्ये, स्कूल चालू होण्याच्या अगोदर हे सगळं घ्यावं लागतं आणि हे सगळं मोठ्या बॅगमध्ये फर्स्ट डे असतो ना स्कूलचा, त्या दिवशी या सगळ्या वस्तू घेऊन बॅगमध्ये घेऊन जावं लागतं. आणि फर्स्ट डे असतो तर फर्स्ट डेला, हो, तर नाही, फर्स्ट डेला मनोज आणि मी नेहमी ड्रॉप करायला जातो, बेलाला सुद्धा आणि परीला सुद्धा, कारण की आम्ही कारमध्येच असतो.
तर खूपच जड होते.
तर बेलाला अगोदर ड्रॉप करतो, त्याच्यानंतर मग परीला ड्रॉप करतो. फर्स्ट डेला आम्ही एवढ्या वर्षामध्ये आम्ही फर्स्ट नेहमी तसंच करतो. फर्स्ट डेला आम्ही दोघं जाणार, फर्स्ट डेला आम्ही दोघांना घ्यायला जाणार, असं आमचं पहिल्यापासून ठरलेलं आहे. कारण की तो दिवस मुलांच्या आयुष्यामधला खूप मोठा दिवस असतो, स्पेशल दिवस असतो आणि चांगलं वाटतंय मला, हो ना? आणि ते म्हणतात मम्मा आम्ही तुला आहे ना, तुला आणि पप्पाला नेहमी प्राऊड फील करवणार, खूप हार्डवर्क करणार, खूप अभ्यास करणार. आणि दोघी करतात अभ्यास, जास्त त्यांच्या मागे लागावं लागत नाही मला, ती एक चांगली गोष्ट आहे अजून.
हा.
तर असा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या.
बाय.
बाय.